हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणत असाल शीतल इतक्या दिवसांपासून कुठे गायब झाली होती, पण शीतलच्या घरात चालू होतं रिनोव्हेशनचं काम, त्याच्यामुळे शीतल जरा बिझी होती. पण शीतल आता फ्री झाली आहे आणि म्हणून शीतलने आजपासून परत व्हिडिओ स्टार्ट केलेला केले आहे. चला तर मग वळूया आजच्या आपल्या विषयाकडे. आजचा आपला विषय आहे, आपल्या मनाजोगत्या प्रत्येक गोष्ट होईलच असं आहे का? नाही. मग जर आपल्या मनाविरुद्ध जरी काही गोष्टी घडत आहेत या समाजामध्ये, या परिसरामध्ये, आजूबाजूला काही लोकं भेटतात, काही गोष्टी घडतात, त्या आपल्या मनाविरुद्ध असतात, पण तरीही आपल्याला त्या ॲक्सेप्ट कराव्या लागतात. मग रडत पडत ॲक्सेप्ट करण्यापेक्षा आपण त्या आनंदाने का नाही स्वीकारू? तुम्ही मला सांगा, कंपनीचा मालक बदलला की कंपनीचे रूल चेंज होतात. मग कंपनीचे रूल चेंज झाले म्हणून आपण लगेच कंपनी चेंज करू शकतो का? नाही करू शकत. आपल्या कंपनीचे आपले जे कलिग आहेत ते जर चांगले नसतील, ते जर आपल्यासोबत पॉलिटिक्स खेळत असतील, तर म्हणून लगेच आपण कंपनी चेंज करू शकतो का? नाही. तुम्ही म्हणाल आज शीतलने असा काय विचार विषय काढून आणला आहे? ॲक्च्युली काल माझी एका सरांसोबत मीटिंग होती. ते सर मला डायरेक्ट सेलिंगबद्दल सांगत होते. मी त्या कंपनीचे मार्केटिंग करायची, डायरेक्ट सेलिंग करायची, पण आता त्या कंपनीचे रूल चेंज झाले म्हणून मी नाही बोलत होते. पण त्या सरांनी मला सांगितलं, आपलं टार्गेट काय असतं? आपलं टार्गेट असतं की प्रोडक्ट्स विकणं आणि पैसा कमवणं. त्या प्रोडक्ट्समधून किंवा त्या सेलिंगमधून जास्तीत जास्त पैसा कमवणं हे आपलं टार्गेट आहे. मग जर कंपनीचे रूल चेंज झाले तर त्याचा परिणाम आपल्या टार्गेटवर व्हायलाच नको. कारण आपलं आपण जर आपलं टार्गेट जर प्रत्येक वेळेस बदलत गेलो तर मग आपण इकडून तिकडून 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 आपण कधीच आपलं टार्गेट अचीव करू शकत नाही. त्यामुळे कंपनीचे रूल काहीही बदलो, आपण काय करायचं, आपण फक्त त्यातनं मार्ग शोधायचा. मग तो कसाही असो, फक्त त्यातनं मार्ग शोधायचा की आता मी यातनं काय मार्ग काढू शकते आणि मी माझं टार्गेट कसं अचीव करू शकते, या गोष्टीकडे आपण फोकस करायचं. एक फॅमिलियर उदाहरण देते. आपला नवरा किंवा आपली बायको, म्हणजे आपले जे पार्टनर असतात, तर ते पार्टनर जर आपल्या मनाविरुद्ध वागत असतील तर मग आपण किती दिवस रडत पडत ते जगत राहायचं? आता तुम्ही मला सांगा, जरी आपला पार्टनर आपल्या मनासारखं वागत नसेल तरी पण आपल्याला आयुष्यभर त्यांच्यासोबत संसार करणं गरजेचं असतं की नाही? आपल्या मुलांसाठी म्हणा, समाजासाठी म्हणा, आपल्या आईवडिलांसाठी म्हणा, आपण त्या गोष्टी ॲक्सेप्ट करतो आणि पुढे चालवतो. म्हणजे आपल्याला नाही आवडत की आपल्या पार्टनरने असं वागलेलं, पण तरी आपण ते ॲक्सेप्ट करतो. का करतो? कारण की आपल्या मुलांवर वाईट परिणाम होऊ नये आणि आपल्याला हे माहिती असतं की आपल्याला आयुष्यभर याच्याचसोबत संसार करायचा आहे. मग जर आपल्याला ही गोष्ट माहिती असेल, आपल्या माइंडमध्ये फिक्स झालेली असेल की आपल्याला आयुष्यभर याच्याच सोबत संसार करायचा आहे, तर मग त्याच्या ज्या चुका आहेत किंवा त्याचे जे वाईट गुण आहे ते आनंदाने ॲक्सेप्ट करा ना, आनंदाने स्वीकारा आणि त्याला चेंज करण्याचा प्रयत्न करा.
या व्यतिरिक्त तर आपल्याकडे दुसरा ऑप्शन नसतो. मग का सतत नावं ठेवत जगायचं, का न सतत नावं ठेवत पुढे चालत राहायचं? हा असा, तो तसा, ती अशी, ती तशी वागते, ती तशी करते. अरे सोडा ना या गोष्टी. आपले आयुष्याचे बावीस ते पंचवीस वर्ष आपल्या आईवडिलांच्याच घरी गेलेले असतात. त्यानंतर चाळीस ते पन्नास वर्ष आपल्याला त्याच्यासोबत काढायचे असतात किंवा तिच्यासोबत काढायचे असतात. मग ते रडत पडत काढण्यापेक्षा आनंदाने स्वीकारून आनंदाने जगा. आपला शेजारी कितीही खराब असला, म्हणजे ज्यांचे स्पेशली स्वतःचे घरं आहेत ते, तर आपले शेजारी कितीही खराब असले तरी पण आपल्याला आयुष्यभर तिथेच राहायचं आहे हे जर आपल्याला माहिती असेल तर मग का सतत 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 त्याच त्याच गोष्टींवर चर्चा करत राहायची? इग्नोर करा. तुम्हाला आठवतंय यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवली होती, हलका बनो, हलके बनायला शिका. ते कसं की जी लोकं आपल्या मनाविरुद्ध वागतात किंवा जी लोकांमुळे आपल्याला त्रास होतो किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो त्या लोकांना, त्या गोष्टींना बाजूला सारा आणि आपण पुढे चला. का त्या गोष्टींना धरून ठेवायचं आणि सतत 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 त्याच गोष्टींना विचार करून, चर्चा करून आपल्या आयुष्याचा अनमोल वेळ वाया घालून आपण आपल्या टार्गेटकडचा फोकस कमी करतो. म्हणून इन शॉर्टमध्ये जे आपल्यासमोर आलं आहे त्या त्या गोष्टीला आनंदाने स्वीकारून किंवा सरळ अगदी सामंजस्य सामंजस्याने किंवा शांतपणे बाजूला सारून आपण आपला मार्ग मोकळा करत जायचा. मग दुसरी गोष्ट, फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या रस्त्याने जात आहात आणि तिथे दगडं पडलेले आहेत. तुम्ही काय कराल, एक तर त्या दड दगडांच्या बाजूने मार्ग काढाल किंवा खाली उतरून ते दगडं बाजूला कराल आणि मग पुढे जाणार. मग तुम्ही म्हणाल का इथे दगडं पडलेले आहेत मग चला पाठीमागे, मग आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ? नाही ना, असं आपण करू शकत नाही. मग आपण आपल्या लाईफमध्ये का असं करतो आहोत? आपण प्रत्येक वेळेस आपल्या प्रॉब्लेम्सला किंवा जे चुकीची लोकं आहेत, जी वाईट लोकं आहेत त्या लोकांना किंवा चुकीच्या गोष्टींना का धरून बसतो आहोत आणि का तिथून अडकून बसतो आणि दुसरा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो? नाही, त्या गोष्टींना, त्या लोकांना, त्या प्रॉब्लेम्सला एक तर सोल्युशन काढायचा मार्ग करा, नाही तर बाजूला सारा, पण आपला मार्ग मोकळा करायचा प्रयत्न करा. नाही तर आपला आपला प्रॉब्लेम काय, आपण तिथेच थांबून जातो आणि त्याच्याचमध्ये अडकून बसतो. परिणामी आपण आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचूच शकत नाही. म्हणून माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आलेले होते, आलेले आहे आणि येणार आहे. फक्त त्या प्रॉब्लेम्समधून आपल्याला कसा मार्ग काढायचा हे आपण ठरवायचं आणि तो मार्ग काढून आपण आपल्या टार्गेटला कसं अचीव करायचं हे आपल्याला ठरवायचं आहे, की त्या प्रॉब्लेममध्येच अडकून राहायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. तेव्हाच आपण आपल्या आयुष्याचं टार्गेट अचीव करू शकतो. आणि जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
अशा लोकांना शेअर करा ना की ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये छोटासा जरी प्रॉब्लेम आला ना की त्या त्या प्रॉब्लेमला धरून बसतात आणि त्याचा खूप मोठा बाऊ करतात आणि परिणामी ते त्यांचं टार्गेट कधीच अचीव करू शकत नाही आणि कायम त्यांचे विचार हे निगेटिव्हच असतात की माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम आहे, माझ्या आयुष्यात हा वाईट व्यक्ती आहे किंवा मला हे शेजारचे लोक असेच बोलत आहे किंवा माझे माझे कलिग माझ्यासोबत असेच वागत आहेत. म्हणजे सतत सतत त्या चुकीच्या गोष्टींमध्येच ते अडकून राहतात, त्या प्रॉब्लेममध्येच अडकून राहतात आणि पुढे कधी चालतच नाही. आणि ज्या जर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींना मोकळं करा, सोडा, बाजूला सारा आणि आपला मार्ग मोकळा करा. तेव्हाच तुम्ही आनंदी, सुखी आणि तुमचं टार्गेट अचीव करण्यासाठी प्रिपेअर राहणार. Thank you so much.